साधारणपणे ई मुलाखतची जून दोन हजार चोवीस पासून येरवडा कारागृहात सुरुवात झालेली आहे.
एकशे सहा नंबर, एकशे सहा नंबर.
फिजिकल मुलाखतीसाठी साधारण दोन हजार चोवीस मध्ये आमच्याकडे जवळपास बाराशे बंद्यांची फिजिकल मुलाखत होत होती, परंतु सद्यस्थितीमध्ये जशी ई मुलाखत सुरू झाली त्यामध्ये कमालीची घट झाली असून जवळपास हेच प्रमाण आता बाराशेवरून सातशे पर्यंत आलेलं आहे.
एक एन आय सीने एक पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे, N P I P portal. त्या पोर्टलवरती जाऊन नातेवाईक किंवा वकील बंद्यासाठी भेटीची नोंदणी करतात. त्या बाबतीतले जे माहिती आहे ती आपण बाहेर मुलाखत कक्षाच्या बाहेर बंद्याचे नातेवाईक भेटायला येतात त्यांना वाचण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत.
कारागृहाच्या बाहेर आमचे अधिकारी कर्मचारी काउन्सिलिंग करतायत, बोर्ड्स विविध लावलेले आहेत, विविध हँडबिल्स तयार केलेले आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही प्रसार करतोय.
त्यांनी विनंती जेलला टाकल्यानंतर जेलमध्ये जे अधिकारी कर्मचारी असतात त्यांची विनंती नियमानुसार असेल तर ती विनंती मान्य करतात. मान्य केल्यानंतर त्यांना एक मान्य केल्याबाबतचा ईमेल त्यांच्या रजिस्टर्ड ईमेल I डीवर पोहोचतो. त्या ईमेल I डीवर त्यांची डेट आणि टाइम दिलेला असतो. त्या टाइमवर त्यांना जॉईन करायचं असते. बंदी त्यावेळेस आपण कारागृहामध्ये वेगवेगळ्या सेक्शनमध्ये बंदी असतात, त्यांना आपण त्या त्या टाइम स्लॉटला इथं उपस्थित करतो ई मुलाखत कक्षामध्ये. आणि आल्यानंतर आपण बंद्याच्या वकिलांकडून किंवा नातेवाईकांकडून त्यांचं I D card जे आहे ते त्याचे ब्लड रिलेटिव्ह आहे त्याची खात्री करतो. आधार कार्ड, पॅन कार्ड जे काही ओळखीचे पुरावे आहेत ते चेक करतो. ते चेक केल्यानंतर त्यांना आपण ई मुलाखत सुविधा सुरू करतो.
फिजिकल मुलाखतीच्या किमान पन्नास टक्केपर्यंत जरी ई मुलाखत घेतल्या तर आमचं उद्दिष्ट साध्य होईल, अशा प्रकारे आमचं नियोजन आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय.
ई मुलाखत सुविधेमुळे नातेवाईकांचा वेळ, श्रम, पैसा याची बचत होते.
मोठ्या प्रमाणावर वकिलांची सुद्धा गैरसोय होत होती फिजिकल मुलाखतसाठी येण्याकरता. मोठ्या प्रमाणावर कारागृहाच्या बाहेर गर्दी सुद्धा होत होती. त्यामुळे आता वकिलांना सुद्धा बंद्यांच्या ही सुविधा अत्यंत कामी येत असून घर बसल्या किंवा कोर्टातून सुद्धा वकील बंद्यांची या भेटी सद्यस्थितीत घेत आहेत.
जे आजारी नातेवाईक असतील किंवा वयस्कर नातेवाईक असतील किंवा लहान मुलं असतील तर त्यांना घर बसल्या मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटरच्या माध्यमातून घर बसल्या ई मुलाखत घेता येते. त्यामुळे बंद्यांचा तसेच नातेवाईकांशी संपर्क राहतो आणि त्यांचं मानसिक स्वास्थ्य आहे ते चांगलं राहण्यास मदत होते.
रजिस्ट्रेशनची संख्या वाढलेली असून ई मुलाखत घेणाऱ्या बंद्यांचा देखील आकडा दिवसेंदिवस वाढत आहे.
त्यांचे नातेवाईक, त्यांची मुलं वन वन कारागृहाच्या बाहेर फिरून दिवसभर त्यांचा नंबर येण्याची वाट बघत होते. या सगळ्या गोष्टी आता थांबलेल्या आहेत. बंद्यांचे नातेवाईक त्यांच्या घरूनच ई मुलाखत घेत असल्यामुळे बंद्यांना सुद्धा आनंद होत आहे आणि नातेवाईक सुद्धा सुखावले आहे. तर ही अतिशय चांगली संकल्पना असून यामध्ये आणखी जास्तीत जास्त बंद्यांनी सहभागी व्हावं. साधारणपणे फिजिकल मुलाखतीच्या किमान पन्नास टक्केपर्यंत जरी ही मुलाखत घेतल्या तर आमचं उद्दिष्ट साध्य होईल, अशा प्रकारे आमचं नियोजन आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.